उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भविष्यामध्ये एक खूप चांगल्या प्रकारचे योग येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. कारण हे 2024च्या निवडणुकीनंतर, विधानसभा निवडणुकीनंतर BJP आणि शिंदे सेना आणि अजित पवार गटाने दोन उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्री, म्हणजे फडणवीस मुख्यमंत्री आणि शिंदे आणि अजित पवार उपमुख्यमंत्री असं करून सरकारवर आपला ताबा ठेवला. परंतु आता येथे एक महत्त्वाची अशी गोष्ट आली की हे सगळं काही व्यवस्थित चालणार असं वाटत असतानाच शिंदे यांच्या दिल्लीच्या ज्या वाऱ्या आहेत त्या सतत वाढत आहेत. ते अमित शहाची भेट घेतात, सकुटुंब भेट घेतात, त्यानंतर आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतात आणि एक कशा पद्धतीने काय काय निर्माण होते हे त्यांना सांगता येत नाही. पण जसे दुसरे काही लोक आहेत ते त्यांचा एक अंदाज बांधण्यासाठी तयार करतात. कारण आता हे शिंदे हे जातात तर या संदर्भामध्ये शरद पवार यांनी एक इशारा दिला की शिंदेंच्या ज्या हालचाली आता ज्या सुरू झाल्या आहेत ते फार मोठे काही घडामोडी घडणार आहेत आणि त्यासाठी त्यांच्या या वाऱ्या दिल्लीला हे चालणार आहे, हे त्यांनी अगदी सहजपणे सांगितले. कारण आता एक वेगळाच प्रकार निर्माण होण्याची शक्यता झालेली आहे. त्यानंतर दुसरं जे आपले संजय राऊत आहेत उबाठाचे, तर त्यांनीच सांगितलं की शिंदे गट येत्या काळात BJPमध्ये विलीन होऊ शकतो. म्हणजे आता हा एक प्रकार. तर हे असं का घडणार आहेत? तर असं घडण्याचं कारण सुप्रीम कोर्टाची चिन्हासंदर्भामधली तारीख, की हे आपलं धनुष्यबाण हे चिन्ह एक उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना द्यायचं की हे शिंदे, एकनाथ शिंदे यांना द्यायचं की त्यांच्याकडेच राहू द्यायचं, हा एक मोठा निर्णय होणार आहे. आणि मग त्यामधून जर समजा हे आपल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडं जर हे धनुष्यबाणाचं चिन्ह सुप्रीम कोर्टाने जर दिलं तर शिंदे यांची मोठी अडचण होऊ शकते. आणि मग तर करायचं काय अशा वेळेस? तर मग त्यांनी त्या संदर्भामध्ये नामवंत विधिज्ञ वकील वगैरे असतात त्यांचे काही सल्ले घेतले आहेत, मोठमोठ्या लोकांचे सल्ले घेतलेले आहेत आणि कोर्टामध्ये ही केस सध्या लढण्याचं काम चालू आहे. 15 सप्टेंबर ही त्या संदर्भामध्ये तारीख दिलेली आहे. आता याचा परिणाम काय होऊ शकतो हे महत्त्वाचं, कारण रेडिट व इतर चर्चेमध्ये असं मत मांडलं की शिंदे सेनेचं जे राजकीय भविष्य आहे ते BJP वाढवण्यासाठी त्याचं होऊ शकतो. कारण जर समजा हे संजय राऊत हे म्हटल्याप्रमाणे ह्या शिंदे सेनेचे संपूर्ण हे जे आमदार खासदार शिंदे सेनेचे सर्व लोक म्हणजे पक्ष पातळीवर भाजपमध्ये विलीन झाले तर तो एक महत्त्वाचा मुद्दा होऊ शकतो आणि ह्या एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद मिळू शकतं. पण त्यामध्ये एक दुसऱ्याने असा एक मुद्दा मांडला आहे की असं काही घडणार नाही आहे. पब्लिक इंटरव्ह्यू आणि फंडेड कंट्रीब्युशनमध्ये असं लिहिलं आहे की शिंदे गटाला दीर्घकाळ एक त्यांचा राहील आणि ते चिन्ह त्यांच्याकडेच राहील. पण शिंदे जे गट आहे आता शिंदे सेना त्याला आपण म्हणू, तर हे जे शिंदे सेना ही अद्यापपर्यंत मजबूत झालेले नाही पूर्णपणे. त्यांच्यामध्ये सेकंड रंग लिडरशिपची कमतरता आहे आणि ते BJPवर पूर्णपणे अवलंबून आहेत. त्यामुळं ते स्वतःचा राजकीय चेहरा एक निर्माण करण्यामध्ये, कारण एकनाथ शिंदे व्यतिरिक्त दुसरा चेहरा त्यांच्याकडं नाही आहे आणि त्यामुळं त्यांची ती संघटन पातळीवर असमर्थता आहे. म्हणजे एक पक्ष म्हणजे राज्य पातळीवर पक्षाचा अध्यक्ष, उपाध्यक्ष, सरचिटणीस वगैरे जी असते ती संघटना, तर ही काय ह्या शिंदे सेनेकडं नाही, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. पण एकनाथ शिंदे यांनी यांच्या गटातील जे वादग्रस्त मंत्री आहेत, जसे संजय शिरसाट आहे, योगेश कदम आहेत आणि त्यांना एक कायम राहू दिलं, त्यामुळं लोकांच्या मनामध्ये तर असा एक प्रकार होऊ शकतो की यांच्यामध्ये हे लोकांचं ऐकत नाही, त्यांच्यावर असे पद्धतीचे ज्यांच्यावर राजकीय आरोप आहे हे मंत्री ठेवतात, त्यामुळं देखील काही वेगळा प्रकार होतो की काय, हे महत्त्वाचं आहे. त्यानंतर पण यामध्ये हा विलीन होण्याचा धोका जरी नसला तर ह्या एकनाथ शिंदे यांना संघटनात्मक पाय मजबूत करून दुसऱ्या एक पक्ष म्हणून राहू शकतो. कारण सत्ताच्या याच्यामध्ये जर हे BJP बरोबर राहिले तर यांची जी एक संघटना आहे ती कमकुवत होऊ शकते, असा एक प्रकार आहे. पण आता याचा एक महत्त्वाचा मुद्दा की आता ज्या ह्या विधानसभेच्या निवडणूक आलेल्या आहेत, आपल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा विधानसभेच्या ज्या निवडणूक आलेल्या आहेत, त्यामध्ये मात्र शिंदे गट हा फार मोठी मुसंडी मारेल अशी एक व्यवस्था निर्माण झाली आहे. कारण ठाणे महानगरपालिकेमध्ये कळवा पारसिक भागामध्ये 6 नगरसेवक आणि ते विरोधी पक्षामधले होते, त्यांनी शिंदे गटाशी हातमिळवण केली आणि शिंदे स्वतः त्यांच्या जत्रेत उपस्थित राहिले. त्यामुळे त्या भागात आपल्या पक्षाची पकड शिंदे यांनी मजबूत केली, म्हणजे ते ठाणे महानगरपालिका स्वबळावर जिंकू शकतात. त्यानंतर ठाणे महानगरपालिकेचे 78पेक्षा अधिक माजी नगरसेवक शिंदे गटाच्या संपर्कामध्ये आहेत आणि ते येऊ शकतात. त्यानंतर दुसरा मुंबई महानगरपालिकेमध्ये BMC 87 माजी नगरसेवक होतो. आता या निवडणुकीपूर्वी शिंदे गटामध्ये प्रवेश केले माजी नगरसेवक आणि मग त्यांच्या विरोधामध्ये उद्धव ठाकरे गट आणि एक काँग्रेस, NCP. त्यामुळं ह्या शिंदे गटातले काही जे नगरसेवक आहेत ते निवडून येण्याची खूप महत्त्वाची मुद्दा आहे. कारण मुंबई महानगर पालिकेमध्ये एकटीच स्पर्धा करणं किंवा भाजपसोबत युती करून निवडणूक लढवणं यावर सध्या विचार चालू असला तरी जर स्वतंत्र ह्या शिंदे सेनेने एक स्वतंत्रपणे निवडणूक लढवली तर ती भाजपला तो अडथळा ठरू शकतो. त्यानंतर पुणे महानगरपालिका, पुण्या शिंदे गटाने महानगरपालिका पुण्यामध्ये संघटनाची तयारी केली. ते प्रमोद भानगिरे शहर प्रमुख आणि अजय भोसले सहसंपर्क प्रमुख अशी पदं नियुक्त करण्यात आली. आणि विधानसभा जे मतदार आहेत अनेक प्रकारचे, त्याच्यामध्ये उपशहर प्रमुखाची नियुक्ती केली गेली. आता जर त्यांची ह्या उपस्थितीमध्ये जर त्यांनी चांगल्या पद्धतीचं काम आणि पाठबळ मिळालं तर तिथे ते आपला चमत्कार दाखवू शकतात. त्यानंतर नागपूर महानगरपालिकेमध्ये सर्व प्रमुख पक्ष, त्यामध्ये शिवसेना, NCP त्यांच्या संबंधित गटाच्या स्वरूपात निवडणूक लढत आहेत. पण शिंदे गटाचा दावा त्यापेक्षा अधिक महत्त्वाचा आहे, कारण त्यांनी स्वतंत्रपणे निवडणूक लढवण्यासाठी एक आपला आपला प्रयत्न केलेला तसं सांगण्यात येत आहे. नंतर महाराष्ट्रातील ज्या जिल्हा परिषद आहे त्या जिल्हा परिषदेमध्ये देखील यांचं फार मोठं असं एक म्हणजे फार मोठ्या प्रमाणामध्ये जनाधार त्यांच्याकडं आहे, आपल्या शिंदे सेनेकडं. त्यामुळं ते जिल्हा परिषद देखील चांगल्या पद्धतीचं यश मिळवू शकतात, हा एक महत्त्वाचा भाग आहे.
केंद्रात तर तसं जर पाहिलं तर सरकार थोडंसं अस्थिरच आहे. त्यांना एकनाथ शिंदे जर आपला पक्ष पूर्णपणे भाजपमध्ये जर विलीन करतील तर त्यांना मुख्यमंत्रीपद हे अमित शहा आणि आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देऊ शकतात, अशी कदाचित चर्चा होण्याची शक्यता आहे. कारण भाजपच्या दृष्टिकोनातून केंद्र सत्ता पूर्ण टिकणे हे महत्त्वाचं आहे. आणि त्यानंतर जर समजा तसं नाही घडलं नाही तर दुसरा एक प्रकार असा होऊ शकतो की शिंदे हे मुख्यमंत्री 2.5 वर्ष आणि देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री 2.5 वर्ष असंही होऊ शकतं. किंवा देवेंद्र फडणवीसच्या जागी त्यांची केंद्रामध्ये त्यांना एखादं महत्त्वाचं पद देऊन येथे दुसरा मुख्यमंत्री देखील करण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. तेव्हा हे राजकारण आहे आणि राजकारणामध्ये काही घडू शकत असलं तरी राजकीय लोक इतके काही हे नसतात की ते काही घडू देऊ शकतील. पण हे एकनाथ शिंदे हे अतिशय टॅलेंटेड म्हणजे राजकारणी आहेत आणि ते एक वेगळ्याच प्रकारे त्यांची जी चाल आहे ती फार वेगळी आहे आणि ते या संदर्भामध्ये सर्वांना पुरून उरतील आणि पुढं जाऊन मुख्यमंत्री बनतील अशीच एक यावरून शक्यता वाटते. परंतु 15 सप्टेंबरपर्यंत आपल्याला वाट पाहायला हवी. चिन्हाचं वाटप महत्त्वाचं आहे आणि हे चिन्ह जर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे जर गेलं शिवधनुष्य तर मात्र यांना मुख्यमंत्री होण्याचा खूप मोठा योग असा आहे, असं अनेक जाणकार लोकांनी, विधिज्ञ आणि जे याचे राजकीय भाष्य करणारे लोक आहेत त्यांनी या पद्धतीने वक्तव्य सांगितलेलं आहे. असंच तर लोकांनाही यामधून हे शिंदे जर मुख्यमंत्री झाले तर त्याचाही आनंद होणं सहजच शक्य आहे. धन्यवाद. आमचं ATM new world.